रिपोर्टरवाला पळाला तिकडे सत्या.
कॉकटेल पण आलाय बघा आज मैदानाला. कॉकटेल. पिस्टन पण आलाय बघा आज मैदानाला.
बाप्पाची चप्पल लय वेळ झाला घातली ते आता.
चित्रीचा हॅक्सन पण आलाय बघा आज मैदानाला. हॅक्सन नाव आहे बघा, वेगळंच नाव आहे बैलाचं. चित्रीचा लाडक्या पण आलाय बघा आज मैदानाला. लाडक्या. पेटनाक्याचा राजा पण आलाय बघा आज मैदानाला. पेटनाका. नाव काय बैलाचं? बैलाचं नाव माऊली. माऊलीचं गाव सोनवडीचा माऊली पण आलाय बघा आज मैदानाला.
मंगळ्या.
मग काय गाव?
खेड नांदगिरी.
काय म्हणलं ना?
तडावळ्याचा सुंदर.
तडावळ्याचा
सुंदर.
आणि ते पलीकडे
दुसरा कुठला बैल?
महाराष्ट्राचा नाग्या पण आलाय बघा आज मैदानाला. नाशिकचा हाण्या पण आलाय बघा आणि आज पिस्टन सोबत आहे. नाव काय हो बाबा?
सुनील हनुमंतराव देशमुख, नांदगाव.
हा, बैलाचं नाव?
सरकार.
गाव?
नांदगाव.
नांदगाव.
इथला 4 नंबर केलाय घरच्या गाडीनं आमच्या.
इथलं?
हो.
गेल्या टाइमपाच्या मैदान.
गेल्या टायमिंगला ब्लॅक टायगर राजा नांदगावकरांचा आणि हे सरकार.
नाव सांग.
सुंदर.
गाव?
लांजा रत्नागिरी.
शेवाळ्याबांचा पावळा पण आलाय बघा आज मैदानाला.
कुमारी अनुजा नितीन शेवाळे, हडपसर. शेवाळे आबांचा लाडका हिंदकेसरी बावऱ्यासुद्धा प्रभाकर केसरी 2024 मैदानामध्ये दाखल झालेला.
सिकंदर पण आलाय बघा 81 81. पुसेगाव मैदानाचा एक नंबरचा मानकरी डॉयलीचा हरण्या पण आलाय बघा आज मैदानाला. पुसेगावचा एक नंबरचा मानकरी.